मनापासून स्वागत आहे. आज आपण पोलीस भरती संदर्भात पेपरचा अभ्यास आणि महत्त्वाचे टॉपिक नेमके कोणते कोणते असतील आणि त्या संदर्भात आपण काय वाचायला पाहिजे या संदर्भात आपण हा लाईव्ह घेत आहे. जे विद्यार्थी पहिल्यांदाच पोलीस भरतीची तयारी करत आहे, त्यांच्या मनामध्ये असं संभ्रम निर्माण होतो की नेमकं कोणत्या टॉपिकवरती प्रश्न येतील आणि कोणत्या टॉपिकनुसार आपण अभ्यास करावा, याचीच माहिती देणारा हा आजचा लाईव्ह आहे. चॅनलला पहिल्यांदाच आला असेल तर, लाईव्हला पहिल्यांदाच आला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. जे विद्यार्थी पहिल्यांदाच पोलीस भरतीसाठी प्रयत्न करत असतील आणि त्यांच्या आता काही दिवसांनंतर मैदानी चाचणी होणार आहे. मैदानी चाचणीमध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क पडत असतील तर त्याबद्दल तुमच्या मनापासून अभिनंदन आहेतच, पण तुमचा पेपरही चांगला आउट ऑफ असणं गरजेचं आहे. म्हणजे पेपरमध्ये थोडे थोडके मार्क न घेता तुम्हाला पेपरमध्ये सुद्धा ॲव्हरेज आणणं गरजेचं आहे आणि तो ॲव्हरेज स्कोअर कसा आणायचा, त्या संदर्भात कोणती स्ट्रॅटेजी ही आपली असायला हवी, पेपरच्या दरम्यान होणाऱ्या कोणत्या चुका टाळाव्यात आणि पेपरच्या दृष्टीने आपण अभ्यास कसा करावा, याच सर्वांचा एकत्रित आढावा घेण्यासाठी आजचा हा लाईव्ह आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या लाईव्हला. पेपर म्हणजेच आता काही दिवसांनी हॉल तिकीट मुंबईचे असो, सगळ्या जिल्ह्याचे असो, हॉल तिकीट विद्यार्थ्यांना मिळालेले आहेतच. त्यांची मैदानी चाचणी आता होणारच आहे. मैदानी चाचणी झाल्यानंतर विद्यार्थ्यांना परीक्षेचा फोकस करायचा आहे आणि त्यासाठी विद्यार्थ्यांनी मागील प्रश्नपत्रिकेचा देखील अभ्यास केलेला असेलच. आणि पण जे विद्यार्थी नव्याने पोलीस भरती करत आहेत आणि पहिल्यांदाच पेपरला सामोरे जाणार आहेत, त्यांच्यासाठी हा विशिष्ट लाईव्ह सेशन घेत आहे की पोलीस भरतीसाठी कोणते IMP topic असतात की ते आपल्याला वाचणं भागच पडतं. ते टॉपिक वाचल्याशिवाय आपण पोलीस होऊच शकणार नाही. त्यामुळे नेमके कोणते कोणते टॉपिकवरती भर द्यायला हवा, कोणत्या टॉपिकवरती जास्त करून प्रश्न विचारले जाऊ शकतात, याचा एकत्रित आढावा आपण आज घेणार आहोत. तर मित्रांनो, पहिलं टॉपिक हा आहे की देश, राज्य आणि राजधानी. देशाच्या राजधानी, विविध देश, पोलीस भरती कुठलीही असो, कुठलीही भरती असो, तुम्हाला देश, त्याची देशाची राज्याची राजधानी, राज्याची राजधानी काय आहे, राज्याची निर्मिती कधी झालेली आहे, नवीन स्थापना कधी झालेली, याचं वर्ष कोणतं होतं, असे एक ना अनेक प्रश्न हे पोलीस भरतीमध्ये विचारले जाऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला देश, राज्य आणि राजधानी हे आणि त्यांचे मुख्यमंत्री कोण असतात, त्यांचे मुख्यमंत्री कितींदा झालेले आहे, हे सर्व माहिती असणं गरजेचं आहे. दुसरं, विविध राज्यांचे नृत्य. आता समजा महाराष्ट्राचं लावणी हे फेमस नृत्य आहे, तर गुजरातचं काय आहे, तर गरबा आहे. असे जेवढे पण भारतातले किंवा भारतातले राज्य आहेत, ते भारतातल्या राज्यांचे विविध राज्यांचे स्पेशल नृत्य म्हणजेच विविध राज्यांचे नृत्य कोणते आहेत ते तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातली पोलीस भरती तर महाराष्ट्रातले प्रमुख नृत्य कोणतं आहे, तर लावणी नृत्य, हे विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. विविध राज्यांचे मुख्यमंत्री, भारतामध्ये एकूण किती राज्य आहेत, त्या राज्यांचे नेमके मुख्यमंत्री कोण आहेत, त्यांनी कधी कारभार सादर घेतलेला आहे, ते कितव्यांदा मुख्यमंत्रीपदी निवडून आलेले आहेत, या सर्व गोष्टींची माहिती विद्यार्थ्यांना होणं गरजेचंच आहे. विविध राज्यांचे राज्यपाल, एकूण राज्यपाल किती आहेत, राज्यपाल हे सध्या महाराष्ट्राचे कोण आहेत, त्यांनी कधी कार्यभार हाती घेतला आहे, त्याच्या आधी माजी राज्यपाल कोण होते, आतापर्यंत महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल कोण कोण होऊन गेलेले आहेत, याची सर्व माहिती पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना माहिती असायलाच हवी. दिनविशेष, आता एखादा दिनविशेष असतो किंवा 3 तारखेला सावित्रीबाई फुले जयंती आहे, ते सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. पोलीस दिवस कधी असतो, पोलीस भरतीची तयारी करताय तर पोलीस दिवस कधी असतो हे विद्यार्थ्यांना माहिती असणं गरजेचं आहे. Indian Air Force Day, Indian Navy Day, Army Day, जे डेज असतात ते विद्यार्थ्यांना माहिती असणं गरजेचं आहे. हे डेज माहिती नसेल तर एखादा प्रश्न आला आणि तो प्रश्न समजणार नाही विद्यार्थ्यांना. त्यामुळे दिनविशेष तुम्ही यादी एक नोट्स बनवा. जानेवारी महिन्यातले डेज काय आहे, फेब्रुवारी काय आहे, मार्च काय आहे, असे एक एक करून 12 महिन्यांचे डेज एका कागदावरती लिहून ठेवा. या या दिवशीचा दिनविशेष काय आहे, जागतिक ग्राहक दिन कधी आहे, महिला दिन कधी, आंतरराष्ट्रीय कर्करोग दिन कधी आहे, या सर्व गोष्टी डेजच्या माध्यमातून येतात, तर ते विद्यार्थ्यांना माहिती असणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील जिल्ह्यातील पालकमंत्री, महाराष्ट्र राज्यामध्ये किती जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यामध्ये नेमके पालकमंत्री कोण आहे, आपण ज्या जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीचा फॉर्म भरला आहे त्या जिल्ह्याचे नेमके पालकमंत्री कोण आहेत, हे सर्व विद्यार्थ्यांना माहिती असणं गरजेचं आहे. राज्य नद्या कोणत्या काठावरती शहर आहे, म्हणजे जे नद्या काठातली शहरे कोणती कोणती, भूगोलाचा तुम्ही जर अभ्यास करत असाल तर तुम्हाला याची माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे राज्यातल्या कोणत्या नद्या कुठून वाहते, सर्वात मोठी नदी कोण आहे, कोणती, तिची लांबी काय आहे, तिचं उगमस्थान काय आहे, तिच्या प्रमुख नद्या कोणत्या आहे, उपनद्या कोणत्या आहे, ते नदी शहर कोणत्या काठावर असलेलं शहर आहे. आता तुम्हाला विचारलं गोदावरी शहर कोणत्या, गोदावरी नदी कोणत्या शहरावरती वसली, तर नाशिकमधून वाहते, तर गोदावरी नदीचा तुम्हाला पूर्ण इतिहास माहिती असणं गरजेचं आहे. कुठून उगम पावते, कुठं कुठले प्रमुख शहर आहे, किती लांबी आहे, कुठून कुठं वाहते, हे सर्व गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. नद्या प्रकल्प, आता नद्यांचे जे प्रकल्प असतात ते कुठल्या कुठल्या नद्यांवरती कोणते कोणते प्रकल्प झालेले आहेत, विनायकचे गणपती नेमके कुठे कुठे आहेत, याची माहिती असणे तुम्हाला गरजेचं आहे. लेण्या प्रसिद्ध सुप्रसिद्ध लेण्या आपल्या कुठे आहेत, लेण्यांची माहिती काय आहे, लेण्यांचा इतिहास काय आहे, कोणत्या प्रमुख शहरांमध्ये लेण्या आहे, जसं की छत्रपती संभाजीनगर येथे अजिंठा लेणी आहे, वेरूळची लेणी आहे, ते नेमकं त्यांचा इतिहास काय आहे, तिथं त्या शहरामध्ये तुम्ही औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरला फॉर्म भरला असेल तर तुम्हाला लेण्यांची माहिती असणं गरजेचं आहे. क्रांती क्रांती नेमकी कोणत्या कोणते झाली, श्वेतक्रांती, बीजक्रांती, मत्स्यक्रांती, कोणते कोणते क्रांती झालेल्या आहे, या सर्व गोष्टींची तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. जग, देश, राजधानी, जगाचा विचार करताना जगातला नेमके उगवता सूर्याचा देश कोणता आहे? तर तो जपान आहे. त्याची माहिती असणं गरजेचं आहे. देश कोणत्या देशामध्ये जास्त उद्योगधंदे आहे, राजधान्या कोणत्या आहे त्यांच्या, महत्त्वाचे शहर कोणते आहे, राजकीयदृष्ट्या शहरं कोणते महत्त्वाचे, हे देखील तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. देश व त्यांचे प्रतीके, जसे की अमेरिकेला स्वातंत्र्य देवतेचा पुतळा आहे, तर नेमकं इजिप्तमध्ये काय आहे, इजिप्त नाईलची देणगी कशाला म्हणतात, इजिप्तचं शहर आहे तिला नाईल नदी तिथून वाहते, तिला नाईलची देणगी असं म्हणतात. ते प्रश्न विचारला जातो पोलीस भरतीसाठी. किल्ले, महत्त्वाचे किल्ले कोणते कोणते, छत्रपती शिवाजी महाराजांनी नेमके कोणते कोणते किल्ले जिंकलेले आहेत त्यांची माहिती काय आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावरती झाला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी नेमके किल्ले किती जिंकलेले आहेत, असं एक ना अनेक प्रश्न या पोलीस भरतीमध्ये विचारला जाऊ शकतो. आता येणारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही कितवी आहे. तसंच विज्ञान संज्ञा कोणत्या कोणत्या आहेत तर त्यांची देखील माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. रोग व रोगांची माहिती देखील असणं आपल्याला गरजेचं आहे. कोणता रोग कशामुळे होतो, त्याचा रोगाचं प्रमुख नाव काय, कारण काय आहे, या सर्वांची माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जीवनसत्वे कोणते कोणते आहेत, जसं सायन्स फॅकल्टीतले काय काय प्रश्न विचारले जातात की जीवनसत्वे कोणते कोणती, बेरी बेरी रोग हा कोणत्या रोगामुळे होतो, रोग व त्यांचा उपाय काय असतो, पोलिओचा डोस, जागतिक पोलिओ दिन कधी असतो, तर ते सर्व गोष्टींचा माहिती हे विद्यार्थ्यांना असणं गरजेचं आहे. शिखरं, प्रमुख शिखरं कोणते कोणते महाराष्ट्र राज्यामध्ये, त्या शिखरांची उंची किती, लांबी किती, ते शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं, कोणत्या गावामध्ये येतं. तसेच महाराष्ट्रामध्ये नेमकं थंड हवेचे ठिकाण कोणते कोणते आहेत, ते थंड हवेचे ठिकाण तिथं काय प्रसिद्ध आहे. आता लोणावळा थंड हवेचं ठिकाण आहे, तिथं काय प्रसिद्ध आहे, तर ते एखाद्या गावाचं समजा संत्र्यांचा जिल्हा म्हणून कोणता आहे, तर नागपूर शहर आहे. नागपूरमध्ये संत्रे जास्त उगवतात, तर संत्र्याचं शहर म्हणून नागपूर, असा देखील प्रश्न विचारला जातो. ज्वारीचे कोठार कुठं, तर सोलापूरला ज्वारी जास्त पिकते तर सोलापूरला. चादरींचा जिल्हा कुठे आहे, तर सोलापूरला आहे. लाकडी खेळण्यांचे ठिकाण जास्त कुठे आहे, तर सिंधुदुर्गमध्ये, सावंतवाडीमध्ये. असं एक ना अनेक छोटे छोटे प्रश्न हे पोलीस भरतीमध्ये विचारले जाऊ शकतात. विद्यापीठ, नेमकं विद्यापीठाची स्थापना कधी झाली, पुणे विद्यापीठाचं नवीन नामकरण सोहळा कधी झाला, सध्याचं पुणे विद्यापीठाचं नाव काय आहे, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे सध्याचं विद्यापीठाचं नाव आहे, तर नेमकं त्याची स्थापना कधी झाली. आता एक ना अनेक प्रश्न हे विचारले जाऊ शकतात. आता आपला यूट्यूब चॅनलवरती तो व्हिडिओ प्रसिद्ध झालेला आहे की नेमके विद्यापीठाचे नाव आणि त्यांची स्थापना कधी झाली. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल, चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला की एक एक व्हिडिओ पोलीस भरती संदर्भात माहिती मिळत जाईल. वैज्ञानिक संज्ञा झाले की मराठी लेखक खूप महत्त्वाचे टप्पे. मराठी लेखक व त्यांची टोपण नावे, त्यांची कादंबऱ्या, टोपण नावे. कोसला कादंबरी कोणी लिहिली? तर भालचंद्र नेमाडे यांनी लिहिली. पहिले पहिले ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कोण आहे? ज्ञानपीठ पुरस्कार नेमकं कोणाच्या मार्फत दिला जातो? अशी एक ना अनेक प्रश्न हे पोलीस भरतीमध्ये विचारले जाऊ शकतात. लेखक व त्यांचे साहित्य, साहित्य संदर्भात विचारले तर आता साहित्य संमेलन कितवं झालं? 99वे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? आता 100वे साहित्य संमेलन कुठे होणार आहे? 99वे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील सर होते. आता 100वे साहित्य संमेलन हे पुणे येथे होणार आहे. तर 100वे साहित्य संमेलन कधी होणार आहे? त्याचे अध्यक्ष कोण जाणार आहे? अध्यक्ष कोण आहे ते सुद्धा विचारलं जाऊ शकतं. अध्यक्ष कोण आहे? 98वे साहित्य संमेलन दिल्ली येथे झालं होतं, त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर तारा भवाळकर मॅडम या अध्यक्ष होत्या. असे एक ना अनेक प्रश्न मराठी साहित्य संमेलनातील विचारले जाऊ शकतात. एकदम छोटे छोटे प्रश्न असतात, पण विद्यार्थ्यांना त्याची माहिती नसते, कारण त्यांनी अभ्यास केला नसतो. पहिल्यांदाच पोलीस भरतीला सामोरे जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आजचा हा लाईव्ह घेण्याचा उद्देश होता की पोलीस भरतीच्या निमित्ताने अभ्यासाची दिशा काय ठरवावी, कोणते कोणते महत्त्वाचे टॉपिकवर प्रश्न विचारले जाऊ शकतात. मागील प्रश्नपत्रिकांचा जर तुम्ही आढावा घेतला, ॲनालिसिस चांगल्या रीतीने मागील प्रश्नपत्रिका केल्या, तर तुम्हाला नक्कीच समजेल की प्रश्न विचारण्याची पद्धत काय आहे. प्रश्न विचारल्यानंतर नेमकं आपल्याला उत्तर यायला हवं आणि आपण ते वाचलेलं नसेल तर आपल्याला ते उत्तर येणारच नाही. त्यामुळे हे जे विषय असतात, या जे आपण महत्त्वाचे 25-26 टॉपिक सांगितले, त्या टॉपिकवरती 100% प्रश्न येणारच. आणि आता नुकतंच 26 जानेवारी झाला, तो नेमकं 26 जानेवारी कितवा होता, त्या 26 जानेवारीचे प्रमुख पाहुणे कोण होते, त्यांचे प्रमुख पाहुणे कुठल्या पदावरती होते, कुठल्या देशाचे होते, तसेच यावर्षी चित्ररथ किती सहभाग झाले होते, यावर्षी महाराष्ट्राने प्रथम क्रमांक मिळवला तर त्याचा विषय काय होता, गणेशोत्सव आत्मनिर्भरतेचं प्रतीक हा महाराष्ट्राचा विषय होता आणि महाराष्ट्राने पहिलं पारितोषिक मिळवलं. दुसरं कोणी मिळालं? जम्मू काश्मीरने हस्तकलामध्ये, तिसरं केरळ राज्याने मिळवलं. असं छोटे छोटे जे प्रश्न आहे ते तुम्ही नोट डाऊन नोट्स करत जा, त्या दृष्टीने तुम्हाला ते माहिती मिळत जाईल. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण माहितीचा हा आपला यूट्यूब चॅनल आहे स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. आपण फॉर्म फिलअपपासून फॉर्म भरण्याची समाप्त तारीख कोणती आहे, कोणत्या भरतीसाठी कसा अभ्यास करायचा, स्ट्रॅटेजी काय ठेवायची, अभ्यासाची दिशा काय ठेवायची, पोलीस भरतीच्या संदर्भात आपण महत्त्वाचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आतापर्यंत झालेले पोलीस महासंचालक कोण आहेत, आता सध्या महासंचालक कोण आहेत, त्याच्या आधी पहिल्या महिला महासंचालक नेमक्या कोण होत्या, त्यांचं नाव काय, त्यांचा कार्यकाळ कधी होता, असे पोलीस भरतीच्या संदर्भात आपण महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती दिलेले आहे. पोलिसांच्या खांद्यावर दिसणारे जे स्टार असतात त्याचा अर्थ काय असतो, याची माहिती देखील आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती दिलेली आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही नवीन आला असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवीन नवीन माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळत जाईलच. त्यामुळे पोलीस भरतीचा अभ्यास करायला तुम्ही आता सुरुवात करून द्या. ग्राउंड लवकरात लवकर होणार आहे. 11 फेब्रुवारी ही भरपूर विद्यार्थ्यांची महत्त्वाची तारीख आहे. त्या दिवशी ग्राउंड होणार आहे. ते ग्राउंड झाल्यानंतर आपण जर ग्राउंडमध्ये परफेक्ट मार्ग पाडत असू तर आपण पेपरचा अभ्यास करणे देखील सुरुवात करायलाच हवी. आपण ग्राउंड होणारच आहे आणि आपण ग्राउंडमध्ये आउटअप घेऊ आणि नंतर सुरुवात करू असा विषय मनातनं काढून टाका. डेली तुम्ही ग्राउंड रुटीन करा, वेळेचं नियोजन करा आणि ग्राउंडच्या सोबतच परीक्षेचा अभ्यास देखील चालू करा, जेणेकरून तुमच्यावरती ताण येणार नाही अभ्यासाचा. तर नव्याने पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी माहिती व्हावी, त्यांच्या ज्ञानात भर पडावी आणि त्यांना परीक्षेच्या दरम्यान नेमके कोणते टॉपिक वाचावे याच उद्देशाने आपण हा आजचा लाईव्ह घेतला होता. चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळेल. धन्यवाद. जय हिंद.